घरच्या घरी आपण पनीर बाजारात भेटतं त्याप्रमाणेच पनीर कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर स्वस्त दरामध्ये घरच्या घरी आपण पनीर बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. दूध मी एक लिटर घेतलं आहे. बफेलो मिल्क घेऊ शकता किंवा गाईचं दूध असलं तरी चालेल. तर आपल्याला फुल फॅट क्रीम असलेलं दूध घ्यायचं आहे, म्हणजे गोकुळ स्पेशल किंवा ज्यामध्ये फुल फॅट क्रीम असेल हे असे दूध आपण पनीरसाठी वापरायचं आहे. साधं दूध वापरायचं नाही आहे. आणि आता एक लिटर दूध मी तापत ठेवलेलं आहे. आता एक मोठा लिंबू घेतला आहे. मोठ्या साईजचा लिंबू घ्या किंवा छोटा लिंबू असेल तर दोन लिंबू घ्या आणि त्याचा रस काढून घ्या. बघा, ह्याप्रमाणे मी रस काढून घेतला आहे. जवळजवळ आपले अडीच तीन टेबलस्पून रस तयार झालेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला तीन टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते मिक्सचर आपण साईडला ठेवूया. नंतर ते आपल्याला दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कधी दुधात ते घालायचं आहे ते. बघा, याप्रमाणे आपण ते मिक्सचर तयार करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी मिक्स करून ठेवलेलं आहे. आता आपण दूध उकळतं आहे त्याच्याकडे जाऊया. तर दूध आपलं जास्त तापवायचं नाही आहे. उकळी यायच्या पाच मिनटं आधी आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर मीडियम गॅसवर मला जवळजवळ सात आठ मिनटं दूध तापवायला लागले आहे. बघा, याप्रमाणे दूध तापलेलं आहे आपलं. उकळी आलेली नाही आहे पण दूध आपलं नाईंटी पर्सेंट तापलेलं आहे. आता थंड झाल्यावरती आपल्याला पाच दहा मिनटांनी म्हणजे थंड झाल्यावरती आपल्याला ते मिक्सचर त्याच्यात थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. लिंबाचं मिक्सचर घालून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे आपण दूध पाच मिनटं थंड झाल्यानंतर घालून घेत आहोत. बघा, याप्रमाणे थोडं थोडं करत आपल्याला ते मिक्सचर घालून घ्यायचं आणि चमच्याने आपल्याला ते दूध हलवत राहायचं आहे. याप्रमाणे ते दूध फाटत राहील. बघा, याप्रमाणे आपण सगळं मिक्सचर त्याच्यात घालून घेतलं आहे. याप्रमाणे आपलं पनीर तयार झालेलं आहे. दुधाचा कलर हिरवा असा झाला पाहिजे आणि पनीर असं वेगळं झालं पाहिजे. बघा, याप्रमाणे आपलं पनीर मऊसूत पनीर तयार झालेलं आहे. या स्टेजवरती आपण मिक्सचर असेल ते आपण घालायचं बंद करायचं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये गाळणी ठेवून घेतले, त्याच्यावर एक स्वच्छ धुतलेला कपडा घातलेला आहे कॉटनचा. त्यामध्ये ते पनीर आपण गाळून घेणार आहोत आणि त्यामध्ये लिंबाचा आंबटपणा असतो, त्यामुळे आपल्याला हे पनीर स्वच्छ थंड पाण्याने लगेच धुवून काढायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला लागोपाठ करायची आहे. हे पनीर असंच ठेवून द्यायचं नाही, लगेच धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण त्याला पीळ मारून त्याच्यातलं जे पाणी असेल ते काढून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे त्याच्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घेणार आहोत.
आणि आता आपण हे पनीर आपण व्यवस्थित शेप देऊन घ्यायचं आहे, गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे दाबून दाबून, आणि त्या भांड्यामध्ये परत आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं पाणी जे राहिलेलं असेल ते पूर्ण पाणी निघून जाईल. याप्रमाणे आपण त्या चाळणीमध्ये पनीर ठेवून दिलं आहे आणि त्याच्यावरती जड काहीतरी वस्तू ठेवून द्या. मी खलबत्ता ठेवला होता आणि अर्धा तास तो आपण ठेवून द्यायचा आहे आणि अर्धा तासानंतर उरलेलं पाणीही असं बाहेर निघेल. आणि आता आपण पनीर बघूया. अर्धा तासाने आपण खोलून बघतोय, आपलं पनीर तयार झालेलं आहे बघा याप्रमाणे. याप्रमाणे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही दोन तीन दिवस वापरू शकता. आता मी तुम्हाला कापून दाखवते पनीर कसा तयार झाला आहे ते. बाजारात भेटतो त्याप्रमाणेच आपला पनीर तयार झालेला आहे, पण आपला ताजा पनीर आपल्याला भेटतं घरी बनवल्यामुळे. याप्रमाणे तुम्हीही पनीर बनवू शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.